चॅनलवर असे views वाढवा. नमस्कार मित्रांनो, technical sunny aarti sunil khude या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व स्वागत करतो. माझे नाव सनी खुडे. मित्रांनो, आपल्याला आता एक गोष्ट करायची, ती म्हणजे नवीन चॅनलवर जर तुम्हाला views वाढवायचे असतील त्यासाठी तुम्हाला मित्रांनो दुसऱ्या चॅनलला व्हिजिट द्यायची. जे जे नवीन नवीन जे तुम्हाला जे शॉर्ट्सला जे चॅनल दिसतात त्या चॅनलला जाऊन व्हिजिट द्यायची आणि कोणत्याही यूट्यूबरचं चॅनल ओपन करायचं आहे मित्रांनो आणि 4-5 तरी व्हिडिओज त्याचे बघायचे आहे मित्रांनो. आणि 4-5 व्हिडिओ बघितल्यानंतर त्यांना कमेंट करायचे आहे. तुम्हाला जर फ्रेंडमध्ये शेअर करता येत असेल तर शेअर करायचं मित्रांनो. आणि कमेंट कशी करायची मित्रांनो, छान आहे असा व्हिडिओ तुमचा छान आहे असं तसं असं कमेंट करायचे नाही की माझे सबस्क्रायबर वाढवा, अशी कमेंट करायची नाही मित्रांनो. सांगायचं छान आहे, कारण यूट्यूबला जर कळलं की तुम्ही असं तुम्ही मागत आहात सबस्क्रायबर, तर हे मित्रांनो चुकीची पद्धत आहे. ही चांगली पद्धत आहे मित्रांनो, जी मी तुम्हाला सांगतो ती, की तुम्ही व्हिडिओला असं म्हणायचं छान आहे, जेणेकरून तुमचे व्हिडिओ छान आहेत असं तुम्ही कमेंट करायचं, जेणेकरून जो यूट्यूबर आहे तो तुमची कमेंट वाचणार आणि तुम्हालाही तो सपोर्ट करणार. म्हणजे तुम्ही न बोलता तुमची कामं होऊ शकतात. त्यासाठी तुम्हाला या गोष्टी करणं गरजेचं आहे. जर तुम्ही दुसऱ्यांचं यूट्यूबचा एक खेळ तुम्हाला मी सांगतो मित्रांनो, जर तुम्ही यूट्यूबवर जर काम करत असाल, तुम्ही यूट्यूब व्हिडिओ टाकणार आणि सोडून देणार असं चालणार नाही मित्रांनो. तुम्हाला पण बरेचसे चॅनल सबस्क्राईब करायला लागतात. तुम्ही जर दुसऱ्याचे चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर तेव्हा तर त्या व्यक्तीला कळणार ना की बाबा ह्या व्यक्तीनं मला सबस्क्राईब केलेलं आहे आणि ह्याचा एक यूट्यूब चॅनल आहे, तर आपण पण त्याला सपोर्ट करूया. जसं जसं त्यालाही सपोर्टची जशी गरज आहे तसं तुम्हालाही सपोर्टची गरज आहे मित्रांनो. मग असे हे सपोर्ट एकामेकाला मिळतात. त्यानंतर मित्रांनो मी तुमच्यासमोर लाईव्ह प्रूफ पण घेऊन येईल. सध्या तुम्ही आता मी जे सांगितले तेच करा. माझे पण 4-5 चॅनल आहेत, तर तुम्ही पण त्याला लाईक शेअर सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मित्रांनो आज आपण इथेच थांबूयात, भेटूयात नवीन व्हिडिओत. गणपती बाप्पा मोरया.